नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दिशा म्हणजे डायरेक्शन टेस्ट यावर काही एक्झाम्पल सॉल्व करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे बुक मी रेफर करते आहे त्या बुकमध्ये बरेचसे जे क्वेश्चन आहे, म्हणजे जी बुक आहे ती I B P S आणि टी सी एसच्या बेसवरच आधारलेली आहे आणि यामध्ये काही एक्झाम्पल दिलेले आहेत, ते डायरेक्शन म्हणजे दिशा ज्ञान यावर आधारित काही क्वेश्चन आहेत. तर बघा, या ठिकाणी आपल्याला सगळ्यात पहिले डायरेक्शन माहिती पाहिजे. उत्तर सगळ्यात वरती असते, त्याखाली दक्षिण असते, आपल्या उजव्या हाताला पूर्व असते, आपल्या डाव्या हाताला पश्चिम असते. त्यानंतर आपल्याला माहिती आहे, आपल्याला ज्या उपदिशा आहेत त्या पण चार माहिती आहे, तर लक्षात ठेवायचे आहे वायव्य, ईशान्य, आग्नेय आणि नैऋत्य. मुख्य दिशामधील जो अंतर असतो किंवा कोन असतो तो नव्वद अंशाचा असतो आणि उपदिशामधील जो कोन असतो तो पंचेचाळीस अंशाचा असतो. तर हे सगळ्यात पहिलं लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी पायथागोरसचं प्रमेय बघणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे पायथागोरसचं प्रमेय काय आहे, तर आपण ते शिकलेलो आहे चांगल्या प्रकारे. आता कसं असतं ते, कर्ण वर्ग, कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग आणि अधिक उंची वर्ग, अशा प्रकारचं आपल्याला पायथागोरसचं सूत्र असतं. किंवा कर्ण वर्ग बरोबर पहिली बाजूचा वर्ग आणि अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग, अशा प्रकारे पण आपण या ठिकाणी राईट करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण फॉर एक्झाम्पल या ठिकाणी एक हे घेऊया, काय तर एक समजण्यासाठी एक त्रिकोण आपण काढून घेऊया. तर बघा, असं जर आपण एक त्रिकोण जर काढला तर या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन असतो आणि त्याची समोरील जी बाजू असते तो असतो कर्ण, हा आहे पाया आणि ही आहे उंची. तर हे आपण पायथागोरसच्या प्रमेयामध्ये शिकलेलो आहोत. तर ह्या दोन्ही बाजूच्या बराबरीत कर्ण असतो, म्हणजे समोरची बाजू ही दोन्ही बाजूच्या बेरजे इतकी असते, म्हणजे कर्ण असते. तर हे आपण शिकलेलो आहे. आता याच बेसवर आपल्याला काही एक्झाम्पल आपण या ठिकाणी लिहून घेतलेले आहेत. तर एक्झाम्पल सगळ्यात पहिलं आपण त्याची रीडिंग करूया. तर बघा, राज आणि रॉय दोघांनीही एकमेकाच्या विरुद्ध दिशेने चालण्यास सुरुवात केली. राज बारा किलोमीटर चालला आणि रॉय पाच किलोमीटर चालला. त्यानंतर राज उजवीकडू उजवीकडे वळाला आणि पाच किलोमीटर चालला, तर रॉय डावीकडे वळाला आणि बारा किलोमीटर चालला. तर ते दोघंही त्यांच्या सुरुवातीच्या स्थानापासून किती अंतर आहेत, अशा प्रकारचा आपल्याला या ठिकाणी क्वेश्चन दिलेला आहे. आणि हा क्वेश्चन कसा सॉल्व्ह करायचा तर ते आपण बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण सगळ्यात पहिलं राज आणि रॉय हे दोघंजणं कोणत्या डायरेक्शनला निघाले आणि कसे निघाले ते बघूया. तर बघा या ठिकाणी आपण इथं पॉईंट घेऊया, सॉल्व करणार आहोत. तर बघा या ठिकाणी राज घेतला आणि या ठिकाणी रॉय घेतला, राज आणि रॉय. तर बघा राज आणि रॉय हे दोघंजणं निघाले, चालले. तर बघा आता काय दिलेलं आहे या ठिकाणी क्वेश्चनमध्ये, राज आणि रॉय दोघांनीही एकमेकाच्या विरुद्ध दिशेने चालले. तर बघा दोघं पण एकमेकाच्या विरुद्ध दिशेने चालले. तर फॉर एक्झाम्पल हा इकडे चालला, राज इकडे चालला आणि रॉय इकडे चालला. तर बघा इकडं दिशा दाखवते मी, इकडं दिशा दाखवते, दोघंही विरुद्ध दिशेने निघले, दोघंही विरुद्ध दिशेने चालण्यास सुरुवात केली. राज बारा किलोमीटर चालला. राज किती किलोमीटर चालला? बारा किलोमीटर. इथं आपण छोट्या अक्षरामध्ये बारा राईट करून घेऊया. बारा किलोमीटर चालला आणि रॉय किती? पाच किलोमीटर चालला. त्यानंतर पुढं काय दिलेलं आहे बघा, चालला. त्यानंतर राज डावीकडे वळाला, राज हा डावीकडे वळाला. तर बघा राज डावीकडे वळाला, तर डावीकडे राज, त्यानंतर राज डावीकडे वळाला आणि पाच किलोमीटर चालला. तर इकडे पण तो पाच किलोमीटर चालला. रॉय डावीकडे वळाला. आता परत इकडून निघाल्यानंतर रॉय पण डावीकडे वळाला, डावीकडे वळाला आणि बारा किलोमीटर चालला चालला. तर दोघां दोघांनीही त्यांच्या सुरुवातीपासून स्थानापर्यंत पासून किती अंतर कापले किंवा गाठले असा क्वेश्चन आहे. तर आपल्याला हे काढायचं आहे विद्यार्थी मित्रांनो हे. तर बघा ह्या अंतरापासून हे अंतर किती, ह्या अंतरापासून हे अंतर किती. तर चला पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपण हे एक्झाम्पल सॉल्व करूया. तर सगळ्यात पहिलं काय दिलेलं आहे बघा, तर राज आणि रॉयचं अंतर आपल्याला दिलेलं आहे पाया गुणिले उंची, कर्ण कर्ण वर्ग बरोबर पाया गुणिले उंची वर्ग. तर सगळ्यात पहिलं आपण कर्ण, कारण आपण याला नावं देऊन घेऊया सगळ्यात पहिलं. तर ए बी आणि सी. तर बघा आपल्याला ए सी काढायचं आहे. तर सगळ्यात पहिलं सी बी वर्ग अधिक ए बी वर्ग. त्यानंतर आता आपण किमती ठेवून घेऊया. तर आपल्याला काय काढायचं, ए सी वर्ग काढायचा आहे. ए ए सी वर्ग बरोबर ए सी वर्ग बरोबर सी बी किती दिलेलं आहे आपल्याला, सी बी दिलं आहे बारा किलोमीटर, बाराचा वर्ग अधिक पाचचा वर्ग या ठिकाणी राईट करून घेऊया. ए सी बरोबर ए सी वर्ग बरोबर बाराचा वर्ग सांगितलेला आहे एकशे चौवेचाळीस अधिक पंचवीसचा वर्ग सॉरी पाचचा वर्ग पंचवीस. दोघांची बेरीज करून घेऊया नऊ सहा एक. तर ए सी बरोबर आपल्याला मिळालं आहे एकशे एकोणसत्तर, म्हणजेच ए सी वर्ग बरोबर किंवा ए सी वर्ग बरोबर तेरा. तर हे अंतर आहे तेरा किलोमीटर. त्यानंतर अशाच प्रकारे आपण पुढचं पण एक्झाम्पल रॉयचं अंतर आपण काढणार आहोत, ते सुद्धा तेराच येणार आहे. याच पद्धतीने त्याला पण आपल्याला काढायचं आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. चार किलोमीटर या ठिकाणी आपल्याला राईट करायचं आहे. अंतर चालत गेली व नंतर उजवीकडे वळाली, तर उजवीकडे वळाली म्हणजे आपल्या उजव्या हाताकडं वळाली ती तीन किलोमीटर, उजवीकडे तीन किलोमीटर चालत गेली तर मूळच्या ठिकाणापासून ती किती अंतरावर राहील, तर आपल्याला हे काढायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर सगळ्यात पहिला आपण पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्ण वर्ग घ्यायचा आहे आपल्याला, बरोबर पहिली बाजू किंवा पाया वर्ग अधिक उंची वर्ग. तर बरोबर या ठिकाणी पाया आपल्याला दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो तीनचा वर्ग अधिक चारचा वर्ग बरोबर तीन त्रिक नऊ अधिक चार चौक सोळा. दोघांची बेरीज करायची आहे आपल्याला या ठिकाणी कर्ण, म्हणजेच आपल्याला ही डायरेक्शन मिळणार आहे. तर नऊ आणि सहाची बेरीज करायची आहे तर ही येते पंधरा, चाला एक आणि मग म्हणजे पंचवीस. तर ए सी बरोबर पंचवीस आलं आहे आपलं, म्हणजे कर्ण पंचवीस आलेला आहे. तर कर्ण वर्ग बरोबर पंचवीस, पंचवीसचा पाचचा वर्ग म्हणजे पंचवीस. तर या ठिकाणी पाच ही संख्या आपल्याला राईट करायची आहे. तर पाच किलोमीटर हे अंतर सीता चालत गेलेली आहे, तर हे राईट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आहे बघा. नेक्स्ट एक्झाम्पल दिलेलं आहे, सीता दक्षिणेकडे आठ किलोमीटर चालत गेली तर ती डावीकडे वळून सहा किलोमीटर चालत गेली तर सध्याची सध्या ती मूळच्या ठिकाणापासून किती अंतरावर आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला राईट करायचं आहे. सीता दक्षिणेकडे वळाली तर या ठिकाणी पॉईंट घ्यायचा आहे, सीता लिहायचे सीता. आता दक्षिण म्हणजे काय, तर उत्तर दक्षिण खालची बाजू, तर खाली किती केलेली, किती किलोमीटर दक्षिणेकडे आठ किलोमीटर.
मीटर राईट करून घ्यायचं आहे. चालत गेली, त्यानंतर वळून ती डावीकडे वळाली. आता डावीकडे वळाली म्हणजे ती डाव्या हाताला वळाली, तर सहा किलोमीटर वळाली ती, सहा किलोमीटर चालत गेली. तर सध्या ती मूळच्या ठिकाणापासूनचे अंतर आपल्याला हे काढायचं आहे. तर या ठिकाणी पी क्यू आर आपण अशा प्रकारे नाव देऊन घेऊया. तर बघा या ठिकाणी आर पी काढायचं आहे आपल्याला, आर पीचा वर्ग बरोबर आर क्यूचा वर्ग, ही डायरेक्शन घेतली आपण, अधिक पी क्यू क्यू पीचा वर्ग, क्यू पी क्यू पीचा वर्ग बरोबर. आता किमती ठेवून घ्यायच्या आपल्याला. आठ पी क्यू सहा दिले, त्यानंतर क्यू आर क्यू पी आपल्याला आठ किलोमीटर दिले, तर यांचा आपण वर्ग करायचा आहे. तर सहा सहा छत्तीस अधिक आठचा वर्ग आठी आठी चौसष्ट, चौसष्ट आठी आठी चौसष्ट. त्यानंतर पुढे आपल्याला यांची बेरीज करायची आहे, ती येते शंभर म्हणजेच दहा, शंभर शंभर म्हणजे शंभर हा दहाचा वर्ग आहे म्हणून दहा ही संख्या. तर बघा या ठिकाणी सीता मूळ ठिकाणापासून किती अंतरावर आहे, तर आपल्याला हे काढायचं होतं म्हणून ती दहा किलोमीटर अंतरावर आहे. तर हे आपलं जे आन्सर आहे ते दहा आलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल बघा या ठिकाणी लास्टचं एक्झाम्पल आहे. तर हे एक्झाम्पल राम पूर्वेकडे बारा किलोमीटर गेला, तर राम राम घ्यायचं आहे आपल्याला, राम आता राम पूर्वेकडे पूर्व दिशा दिलेली आहे आपल्याला, तर पूर्वेकडे किती निघाला आहे बारा किलोमीटर, पूर्वेकडे बारा किलोमीटर डाव्या हाताला वळाला, तर डाव्या हाताला उजव्या हाताला वळून पाच किलोमीटर पुन्हा चालत गेला, तर इथं लिहा पाच किलोमीटर, त्याचे सध्याचे मूळच्या ठिकाणापासून किती अंतरावर असेल, तर हे काढायचं आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला. तर बघा या ठिकाणी आपण ए बी आणि सी अशा प्रकारे नाव देऊन घेऊया. तर नंतर बघा या ठिकाणी आपण पायथागोरसच्या प्रमेयानुसार तर आपण ए सी काढायचं आहे, ए सी वर्ग बरोबर, तर पाया घ्यायचा आहे आपल्याला बी सी वर्ग, त्यानंतर अधिक ए बी वर्ग, ए बी वर्ग. किमती ठेवायच्या आहे, तर किमती ठेवायच्या आहे पाचचा वर्ग अधिक बाराचा वर्ग, त्यानंतर पंचवीस अधिक बाराचा वर्ग आपल्याला घ्यायचा आहे एकशे चौवेचाळीस. यांची दोघांची बेरीज करायची आहे. चार आणि पाच नऊ, सहा आणि एक, अशा प्रकारे. तर म्हणजे हे आपलं जे एक्झाम्पल आहे म्हणजे हे तेरा या संख्येची काय आलेलं आहे, वर्ग आलेला आहे. तर म्हणून ए सी बरोबर तेरा. तर हे अंतर तेरा किलोमीटर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी आपण ऑप्शन राईट केलेले नाही आहे, परंतु हे एक्झाम्पल अशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं.